गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Solapur Loksabha मतदारसंघातून भाजपचे उमेदवार Ram Satpute यांच्या पराभवाने भाजपला मोठा धक्का बसला असून या लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे 5 आमदार सोबत असतानाही भाजपला पराभवाचा सामना करावा लागलाय. आता भाजपने या सोलापूर मतदारसंघात झालेल्या पराभवाच्या कारणांचा आढावा घेण्यासाठी भाजपचे राज्यसभेचे खासदार व मोहोळ तालुक्यातील भीमा परिवाराचे नेते Dhananjay Mahadik यांची नियुक्ती केली. आज सोलापुरात आयोजित भाजपच्या आढावा बैठकीसाठी खासदार Dhananjay Mahadik हे उपस्थित राहिले असता या बैठकीत पक्षाच्या विरोधात काम केल्याचा आरोप काही कार्यकर्त्यांनी केल्यानं मोठा गोंधळ उडाल्याचं दिसून आलं. सोलापूर मतदारसंघातून विजयी झालेल्या काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांना सर्वाधिक मताधिक्य हे मोहोळ विधानसभा क्षेत्रातून 63,000 इतकं मिळालं होतं. मोहोळ तालुक्याच्या राजकारणात पक्षप्रभावी नाही तर माजी आमदार राजन पाटील समर्थक आणि त्यांचे एकत्र आलेले विरोधक हे दोनच प्रवाह प्रभावी आहेत असे निरीक्षण मागील अनेक वर्षापासून राजकीय निरीक्षक नोंदवत आले होते. निवडणूक प्रचाराच्या काळात भाजपचे उमेदवार Ram Satpute यांच्या विजयासाठी या दोन्ही गटाने स्वतंत्र विजय संकल्प मेळावे घेतल्याचंही दिसून आलं होतं आणि या दोन्ही गटाच्या मेळाव्यात दोन्ही गटाच्या नेत्यांनी Ram Satpute हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास देखील व्यक्त करतानाच मोहोळ तालुक्यात विरोधकांना बूथ प्रतिनिधी देखील मिळणार नाही अशी वल्गना केली होती. मात्र प्रत्यक्षात घडलं उलटच. खासदार प्रणिती शिंदे यांना याच मोहोळ विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक 63,000 मताधिक्य मिळाले. यामुळे भाजपच्या कट्टर समर्थकात अस्वस्थता निर्माण झाली. Ram Satpute यांच्या पराभवाचा आढावा आता खासदार Dhananjay Mahadik हे घेणार असल्याची माहिती मिळताच भाजपच्याच काही माजी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर भाजपच्या वरिष्ठांनी घेतलेल्या या निर्णयावर टीकेची झोड उडवली. खासदार महाडिक यांच्या भीमा कारखान्याचे व्हाईस चेअरमन सतीश जगताप हे देखील प्रणिती शिंदे यांच्या प्रचारात सक्रिय असल्याचं दिसून आलं होतं. त्यामुळे जर Solapur Loksabha मतदारसंघात भाजपच्या पराभवाचा आढावा घेण्यासाठी खासदार Dhananjay Mahadik सोलापूर येथे बैठकीसाठी आले असता याचे पडसाद या बैठकीत उमटल्याचं म्हटलं जात आहे.
या बैठकीत झालेल्या गोंधळानंतर माध्यमांशी बोलताना बैठकीतील काही कार्यकर्त्यांनी आम्हाला आधी बोलू द्यावं असा आग्रह धरल्यानं थोडा गोंधळ झाला असल्याचं म्हणत खासदार महाडिक यांच्याविषयी कुठलाही विषय नव्हता असं स्पष्टीकरण दिलं आहे.
आता बैठकीमध्ये कुठला गोंधळ वगैरे झालेला नाही. गोंधळ झालेली बातमी आता मीडियामध्ये बघितल्या आणि जे खासदार साहेबाच्या विरोधातला जो बातमीमध्ये आलेला आहे ती 100% चुकीची बातमी आहे. असे कुठलाही विषय आतमध्ये झाला नव्हता. कार्यकर्त्याची भावना अशी होती की आम्हाला फक्त आधी बोलू द्या. त्यामध्ये ही कुणी तर आतनं चुकीची बातमी टाईप करून बाहेर पाठवली, तर ती माझी विनंती आहे सगळ्या मीडियाला आणि सगळ्या चॅनलला की ती आपण दुरुस्त करून घ्यावी.
नाही, पण भीमा कारखान्याला काँग्रेसच्या प्रणिती शिंदेंना
तो विषय नव्हताच आता बैठकीमध्ये, चर्चेचा पण विषय नव्हता. त्या विषयात चर्चा सुद्धा झाली नाही. चुकीची चर्चेवर हे बातमी बाहेर स्प्लिट झालेली आहे.
एवढे युवक उभे का राहिले होते मग?
एवढ्या युवकाची इच्छा होती की आम्हाला बैठकीच्या सेपरेट बैठकीत बोलू द्यावं. पक्षानं असं ठरवलं की प्रत्येक तालुक्याने बोलायचं आहे, फक्त एवढाच विषय होता.
ठीक आहे.